आरसा प्रपंचाचा रोज पाहतो मी, माझिया परमार्थाचा चेहरा रोज पाहतो मी. आरसा प्रपंचाचा रोज पाहतो मी, माझिया परमार्थाचा चेहरा रोज पाहतो मी. परमार्थ क्षितिज मोठे, परमार्थ क्षितिज मोठे जाते पुढे पुढे. परमार्थ क्षितिज मोठे जाते पुढे पुढे, टेकणाऱ्या टेकड्यांना रोज पाहतो मी. टेकणाऱ्या टेकड्यांना रोज पाहतो मी, माझिया परमार्थाचा चेहरा रोज पाहतो मी. साऱ्या विसंगतींचा जमतो जमाव जेथे, साऱ्या विसंगतींचा जमतो जमाव येथे, साऱ्या विसंगतींचा जमतो जमाव येथे, झुंडी कळप चरताना रोज पाहतो. झुंडी कळप चरताना रोज पाहतो मी, माझिया परमार्थाचा चेहरा रोज मी पाहतो मी. द्वंद्वात जगत जगते, द्वंद्वात जगत जगते या आंधळ्यांना दिसेना. द्वंद्वात जगत जगते या आंधळ्यांना दिसेना, अद्वैत गावगप्पा झोडणारे रोज पाहतो. अद्वैत गावगप्पा झोडणारे रोज पाहतो मी, आरसा प्रपंचाचा रोज पाहतो मी, माझिया परमार्थाचा चेहरा रोज पाहतो मी, माझिया परमार्थाचा चेहरा रोज पाहतो मी.